जय अबे. आज आहे आपल्या आणि मग आज आपण शुक्रवारी संतोषी मातेची पूजा करतो, महालक्ष्मीची पूजा करतो.
शुक्रवार.
अजून आज आपल्या जरा जीवतिकाचं पूजन करतो. आणि आज आपलं काय आहे? आज बैल पोळा आहे. तर आपण बैलांची पण पूजा करतो. बैल काय करतात आपल्याकडे? बैल शेतामध्ये नांगरणी करतात, शेतकऱ्यांचे मित्रच जणू. आणि आज त्यांना कृतज्ञता म्हणून आपण आज त्यांची पूजा करतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये पशु पक्षी सगळ्यांची सेवा केली जाते आणि त्यांचं महत्त्व सांगण्यासाठी हे सण साजरे केले जातात. तर आपल्यासाठी ते एवढं शेतामध्ये राबतात, आपल्याला एवढं शेत पीक देतात आहे ना, त्यांच्यामुळे आपण सगळं सगळं खातो. म्हणून मग त्यांची कृतज्ञता म्हणून आपण काय करतो? त्यांची पूजा करतो आणि त्यांना आपण धन्यवाद करतो.
पूजा
म्हणून हा बैल पोळ्याचा सण. बरं, आज बैल पोळ्याचा सण आहे, तसाच आज पिठोरी अमावस्या पण आहे. तर आज पिठोरी अमावस्या पण आहे. तर धार्मिक मान्यतेनुसार भाद्रपद अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हणतात, कारण या दिवशी 64 योगिनी आणि देवी पार्वती ची पूजा केली जाते. आणि पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी माता पार्वतीने 64 योगिनीसह आपल्या भगवान शंकराची पूजा केली होती, म्हणून तिला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. हो की नाही?
हो.
हा, असं महत्त्व सांगून जाणारे आपले सण किती छान आहेत, किती किती गोड आहेत आहे ना आपले सण. तुला आवडतात ना?
हो.
आणि आई जे करते ते तुला खूप आवडतं ना? आणि तुलाही वाटतं ना आपण करावे ते सण, हो की नाही? वा वा वा, किती छान. जय अबे, जय अबे.
जय अबे.
खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना.
आरोग्यपूर्ण रहा हीच आहे तुळजाभवानीची प्रार्थना.
बघा, अशी मी साधी भोळी पूजा मांडली. आपल्या बैलांचे कृतज्ञतापूर्वक नमस्कार करून आणि आपली जरा जीवतिकाचा आज शेवटचा शुक्रवार म्हणून तिचंही पूजन करून आज तिला धन्यवाद मानतो. सगळ्यांना सुखी ठेव आई, आनंदी ठेव, आरोग्यपूर्ण ठेव आणि मुलाबाळांना सुख समाधान आरोग्य प्रदान कर. आई, तुझे खूप खूप आभार.
आता नमस्कार करा. हां, त्यांना म्हणावं तुम्हाला माझे खूप खूप धन्यवाद है ना, आम्हाला असाच आशीर्वाद द्या. आता जरा जीवतिका माताला पण नमस्कार करा. हां, वा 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 वा, छान. हा हां, वा छान. जय जीवती जननी सुखी ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. टटवीची बाधा होई बाळाना, सोडवी तिथूनी तुझी तयाना. माता या तुझला विनती प्रार्थना, पूर्ण करी ही मनोकामना. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती तव चरणी. जय देवी जय देवी.